Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी जावयाच्या हल्ल्यात सासऱ्याचा मृत्यू, वणी पोलिसांकडून आरोपीला अटक. किरकोळ वादातून जावयाने सासऱ्यावर लोखंडी पावड्याने हल्ला केल्याने गंभीर जखमी झालेल्या सासऱ्याचा अखेर मृत्यू झालाय. ही धक्कादायक घटना आठ मे रोजी सकाळच्या सुमारास घडली असून वणी पोलिसांनी आरोपी जावयाला अटक केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे: शिंदवाड येथील किरण निवृत्ती गाडे यांच्या घरासमोर चारीचे काम सुरू होते. या कामासाठी रघुनाथ देवराम बामणे सासरे व त्यांचा जावई वैभव विष्णू शेखरे हे दोघेही आले होते. काम सुरू असताना त्यांच्यात किरकोळ वाद झाला. वादाच्या रागातून वैभव शेखरे यांनी लोखंडी पावड्याने सासऱ्याच्या डोक्यात जबर मारा केला. त्यामुळे रघुनाथ बामणे यांना गंभीर दुखापत झाली आणि मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊ लागला. घटनेनंतर किरण गाडे यांनी घटनास्थळी धाव घेतली असता रघुनाथ हे खाली पडलेले दिसून आले. त्यांना तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना तात्काळ नाशिकच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलविण्यात आले. उपचारादरम्यान नऊ मे रोजी सकाळी आठ वाजता त्यांची प्राणज्योत मालवली. या घटनेनंतर वणी पोलिसांनी आरोपी वैभव विष्णू शेखरे यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पुढील तपास वणी पोलीस करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.